की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
महाराष्ट्रात 29 महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं नुकतंच बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत भाषण करत असताना रवींद्र चव्हाण यांनी महाराष्ट्राचे दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळं सध्या लातूरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायची आहे, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह पाहिला तर लक्षात येतंय की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून पुसल्या जातील, यात शंका नाही, असं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं.
आणि हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
अभिनेता रितेश देशमुखनं याबाबत व्हिडिओ शेअर करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात, लिहिलेलं पुसता येतं पण कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
यावर अमित देशमुख म्हणतात, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये येऊन आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या संदर्भात जे विधान केलं ते अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे. त्यांच्याकडून आणि भारतीय जनता पक्षाकडूनही अशा वक्तव्याची अपेक्षा नव्हती. त्यांच्या या वक्तव्यामुळे आम्हा सर्व लातूरकरांची मनं दुखावली आहेत. आम्ही या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत आहोत. रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.